छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतोय. आपल्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजच्या सभेचे आयोजन करण्यात आले. ते आदरणीय किरणदादा सामंत, माजी आमदार आदरणीय साळवी साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर व उपस्थित सर्व माझे शिवसैनिक बंधू आणि भगिनी, सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण पाहतोय का ट्रेन पुढे जशी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभेकडे कल होतो, विधानसभेनंतर महानगरपालिका, महानगरपालिकानंतर नगरपालिका आणि आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद. दादांना, आज आपण पाहतोय तुम्ही गेले अनेक वर्ष मुंबईत राहणारे आपला कोकणचा माणूस निवडणुका आल्या का ग्रामीण भागामध्ये आपल्या कोकणामध्ये जाऊन शिवसेनेचा झेंडा ग्रामपंचायत पासून तर अगदी पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी पर्यंत प्रत्येक ठिकाणी मानाने आपला झेंडा डौलवत ठेवण्याचं काम करतो. आज आपल्याला तीच विनंती करण्यासाठी पुन्हा आलेले आहे. आज आपण पाहतोय का कार्यसम्राट आमदार तर आपले आहेतच, खासदार साहेब आपलेच आहेत, युतीचेच आहेत, पालकमंत्री महोदय आपलेच आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री महोदय, देशाचे पंतप्रधान हेही आपल्या युतीचे आहेत. अशा वेळेस आपल्याला त्यांच्या हात बळकट करण्यासाठी किंवा कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी ही निवडणूक पंचायत समिती आणि जिल्हा परिषद खूप मोठी आहे, महत्वाची. या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येकाला झोकून देण्यासाठी विनंती करण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आज उद्या परवापर्यंत आपल्याला आपली कामं आटोपून इथली मुंबईत रजा टाकून आपल्याला प्रत्येकाला यावं लागणार आहे. कारण ही निवडणूक आम्ही सांगितलेले, मी आणि किरण भैयांनी किंवा साळवी साहेबांनी पालकमंत्री महोदयांना का तुम्ही महाराष्ट्रभर फिरा. या जिल्हा परिषदमध्ये रत्नागिरी जिल्हा परिषद केवळ राजापूर लांजा विधानसभा नव्हे तर या जिल्हा परिषदेमध्ये किमान 50 सदस्य हे शिवसेनेचे निवडून येतील अशा प्रकारचे आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहोत. आम्ही हा शब्द आपल्या सर्वांच्या जीवावर दिलेला आहे. त्यामुळे तो शब्द पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी येत्या 2 दिवसानंतर पुढचे 4 दिवस किमान मुक्काम पोस्ट आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये केलं पाहिजे. सोशल मीडियाद्वारे आपल्या संबंधित ज्या ज्या जिल्हा परिषद गटामध्ये असतील, त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये आपले नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, आपले शाळेतले बालपणीचे मित्र असतील, आपले मुंबईत राहणारे शेजारी असतील, मग ते चिपळूणातले असतील, ते गुहागरचे असतील, ते सिद्धेश कदम यांच्या गावचे असतील, परंतु प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये शिवसेना भाजपच्या युतीचे उमेदवार निवडून आले पाहिजे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. मगाशी मी निवेदन म्हणत होतो, सामंत साहेबांच्या बाजूला बसलो होतो, काय समस्या आहेत आपले? लाईटचे पोल पाहिजेत, रस्ते पाहिजेत, प्यायला पाणी पाहिजे, या सगळ्या गोष्टी होणार आहेत. मगाशी एका वक्त्यांनी भाषणातही सांगितलं, परंतु काय झालं, आता निवडणुका आल्या, निवडणुका विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस प्रचंड कामं मंजुरी ऑलरेडी शासनाची झालेली आहेत. ती गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये आता मंजूरच नवीन कामं न केल्यामुळे आता बऱ्यापैकी आर्थिक परिस्थिती सुधारते. मी अगदी आपल्या पालकमंत्री महोदय असतील किंवा किरण सामंत साहेब असतील यांच्या वतीने शब्द देतोय, मला वाटत नाही की 100% समस्या सुटतील, परंतु 80% समस्या येत्या 2 वर्षामध्ये आपल्या गावच्या सोडवण्याचं काम शिवसेना करेल हा आपल्याला शब्द. आपल्याकडे जिल्ह्याची डीपीडीसी आहे, आमदार निधी आहे, खासदार निधी आहे, त्याचबरोबर शहर असेल तर नगरविकास मंत्री आपले, युती असल्याने ग्रामविकासचा निधी आपण मोठ्या प्रमाणात आणू शकतो. परंतु जे छोट्या छोट्या गोष्टी काय मागण्या आहेत आपल्या, लाईटचे पुढे सगळे होऊन जाईल आणि जिथे सरकार कमी पडेल तिथे व्यासपीठावर बसलेले आम्ही मान्यवर त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही स्वतःच्या खिशातून समस्या सोडवू हा शब्द आपल्याला देतो. आज निवडणूक आहे, आता आपल्याला लढायचे आहे, परंतु मी 2 मिनिटं आणखी आपले घेतो. दादानो, कालही मी भाषणामध्ये इथेच रवींद्र नाट्य मंदिरला एक कार्यक्रम होता तिथेही सांगितलं, ज्याप्रमाणे आपला कोकणचा हापूस आंबा जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रसिद्ध आहे, त्याप्रमाणे आपला कोकणचा विद्यार्थी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचून तिथे प्रमुख स्थानावरती गेला पाहिजे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना आजपासूनच त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा. आता काळजी करू नका, आता शिवसेना पक्ष आदरणीय शिंदे साहेब असतील, उदय सामंत असतील किंवा व्यासपीठावर बसलेला आम्ही संपूर्ण असू, आम्ही कुटुंबाचाच आपल्या भाग आहे का कुठल्याच विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबणार नाही, ती जबाबदारी आमची असेल. फक्त तुम्ही त्याला प्रयत्न करायला सांगा, त्याला लागणारं व्यासपीठ निर्माण करून देण्याची जबाबदारी आमची. मगाशी दुसरा एक विषय सांगितला साहेबांनी, तर ज्याप्रमाणे फक्त भात शेतीवरती काय पिकत नाही, आपण हे गावागावात सांगा का मुंबईत नोकऱ्या राहिलेल्या नाही, इथे येऊन त्या लोकांची धुनी भांडी घासायची, लोकांच्या गाड्या चालवायच्या आहेत. आपल्याला आपलं चित्र बाजूला असणारं कोल्हापूर बघा, सातारा बघा. मागच्या एका मीटिंगमध्ये रामदास कदम साहेब बोलले की जे उद्याला तिकडच्या धरणाचं पाणी जे बॅकवॉटर आपण आपल्याकडे घेणार आहोत, छोटे छोटे ज्या ज्या गावामध्ये नद्या नाळ्या असतील, ज्याप्रमाणे आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी केले का जिथे तिथे पाणी अडवून आज तुमच्यातील तुम्ही मुंबईतील लोक एक 100-200 लोक माझ्या बरोबर एक दिवशी सांगा, या जिल्हा परिषद झाल्यानंतर आपण एक आपल्या पालघर तालुक्या जिल्ह्यामध्ये फेरी मारू तर अगदी आदिवासी बांधवही चांगल्या प्रकारामध्ये शिमला मिरची करतात की जी मिरची जगामध्ये एक्सपोर्ट होते, अशा प्रकारचं उत्पादन आपण आपल्याही लोकांना घ्यायला सांगू. आपण मी सामंत साहेबांच्या वतीने शब्द देतो का आपल्या शेतकऱ्यांना उद्या आंध्र प्रदेशमध्ये जाऊन प्रशिक्षण घ्यायचं असेल तिथेही आम्ही सर्वजण आपल्या बरोबर असू, परंतु मेहनत ही प्रत्येकाला करावी लागेल. आपण 365 दिवसातले 20 दिवस कापणीला, 20 दिवस लाणीला, 10 दिवस झोडणीला, हे 50 ते 60 दिवस काम करून 300 दिवस घरी बसून खाऊन आपल्याला आपण श्रीमंत नाही होणार किंवा इकडनं मुंबईवरून कोणतरी आपला बांधव पैसे पाठवेल त्याच्यावर आपल्याला आपली मुलं नाही शिकवता येणार. आपल्याला प्रत्येकाला ज्याप्रमाणे मगाशा वक्त्यांनी सांगितलं की रात्री 1:30 वाजताही भैया सामान फोन उचलतात, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुटुंबासाठी मेहनत करावी लागेल, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी मेहनत करावी लागेल आणि स्वाभिमानाने आपल्याला जगण्यासाठी आपल्याला मेहनत ही एकच गोष्ट आहे की ती करावी लागेल. आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, परंतु आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आता या जिल्हा परिषद नंतर गावगाव आम्ही बैठका घेणार आहोत, तर शिक्षणाचं महत्व विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे. आपणही सर्वांनी सांगितलं पाहिजे. आपण मुंबईत राहता, मुंबईचे आयुक्त कुठले आहेत? आपल्या बाजूचे कोल्हापूरचे महापालिकेचे आयुक्त, कल्याण डोंबिवली एरियामध्ये फिरत असतात तिथे गोयल म्हणून बाहेर आहेत, परंतु अनेक अधिकारी आज आपण बघतोय की जे महाराष्ट्रातला अधिकारी झालेले ते आज आपल्याकडे बसत आहेत. मी कालच आमच्या पीडब्ल्यूच्या सचिव मस्कर मॅडम यांना गृह सचिवपदी वरती प्रमोशन मिळाल्यानंतर मी त्यांना मेसेज केला, तर मॅडम लवकरच आम्हाला राज्याच्या मुख्य सचिवपदी आपल्याला बघायचंय आणि त्यासाठी आम्ही देवाला प्रार्थना करतो, कारण आपल्याला आपला माणूस हा पुढे गेला पाहिजे. आपण बघतोय, आम्ही जेव्हा मंत्रालयात फिरत असतो, साळवी साहेब असतील, सर्व फिरत असतो की फक्त 10 ते 15% अधिकारी जे अपर सचिव दर्जाचे, मुख्य सचिव दर्जाचे असतात ते आपले असतात, बाकी सर्व परप्रांतीय बांधव असतात. त्यामुळे आपल्याला आपले अधिकारी घडवण्यासाठी लहानपणापासूनच स्वप्न दाखवले पाहिजे. आणि किरण सामंत साहेबांच्या डोक्यामध्ये खूप चांगलं विजन आहे का पर्यटनाच्या बाबत त्यांनी एक चांगलं नियोजन केलेलं आहे का जशी सरकारची परिस्थिती सुधारेल, पर्यटन मंत्री आपल्या पक्षाचे मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून ज्याप्रमाणे गोवा आहे, केरळ आहे, त्याप्रमाणे आपला रत्नागिरी चांगला समृद्ध होईल अशा प्रकारचं त्यांचं नियोजन आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे, कारण राजकारण हा त्यांचा व्यवसाय नाही, व्यवसाय अलग आहे. ते उलटी त्यांनी आज व्यवसायातील 60-70% वेळ हे आपल्या मतदारसंघासाठी देतात. मी शिंदे साहेबांनाही सांगितलं तर 288 आमदारांपैकी पहिला आमदार असा बघितलाय तर तो निवडून आल्यानंतर पहिल्याच वर्षी गावागावात जाऊन गावगावच्या लोकांच्या सभा करतो, गावगावच्या लोकांच्या अडचणी समजून घेणारा या महाराष्ट्र विधानसभेमध्ये पहिला आमदार बघितला का निवडून आला. 4 वर्षानंतरचा प्रत्येक केला जातात. आपणही बघितलं का 5 वर्ष लागते, मग गावोगावी फिरायला सुरुवात करतात, कार्यकर्त्यांच्या पाठीवर हात पसरायला सुरुवात करतात. आणि मी सांगितलं शिंदे साहेबांना का हा पॅटर्न आपल्या शिवसेनेच्या प्रत्येक आमदारांनी केला पाहिजे का गावगाव जाऊन नुसतं आम्ही बघतोय का आमच्याकडे लोकप्रतिनिधी असतात, फार फार rest house, Wada rest house, Wada rest house, Bhiwandi rest house, Bhiwandi rest house, Phara rest house, मुंबईला आला तर आला, जेवला का बाबा गेला. तर असे कामं करून नाही चालत. काम हे आपल्याला ज्याप्रमाणे आपला व्यवसाय करतोय, ज्याप्रमाणे आपल्याला जेवायला लागतं, त्याप्रमाणे कामही मोठ्या प्रमाणात मतदारसंघातली लोकांची केली पाहिजे. त्यासाठी नक्कीच किरण सामंत हे योग्य माणूस आहे. त्यांच्या पाठीशी त्यांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांचेच नाही तर जिल्ह्यातील प्रत्येक शिवसेना भाजपा युतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न करणे गरजेचं आहे. मी तुम्हाला 100% खात्री देतो, ज्या ज्या आपल्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही बसलेले व्यासपीठावर मंडळीत आहोत. आपले पालकमंत्री महोदय आहेत, आपल्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब आहेत, तर जे तिथे हात दाखवाल तिथे थांबणारे आहेत. एवढंच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी भेटून आपल्या युतीच्या उमेदवारांनी दिलेली आश्वासने असतील ती पूर्ततेसाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असू. पुन्हा एकदा आपल्याला सर्व मला साळवी साहेबांचं, सामंत साहेबांचं भाषण ऐकून जायचं होतं, परंतु ठाण्यामध्ये कार्यक्रम आहे, तो 2 वाजता संपणार आहे, त्यामुळे थांबायची इच्छा असून सुद्धा मला तिकडे कार्यक्रमाला जावं लागतं. त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतोय, ही मीटिंग फक्त काय सामंत साहेब, साळवी साहेबांना तिकडनं इथे बोलवण्यासाठी नाही केलेली. ही मीटिंग ही आपल्या प्रचाराची मीटिंग आहे. तर उद्या परवाच आपल्यातील मंडळी प्रत्येकाने जाऊन गावगाव, नातेवाईक, मित्रमंडळी प्रत्येकाला विनंती करायची की शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार जास्तीत जास्त मताने निवडून आणून आपल्याला सामंत साहेब असतील, साळवी साहेब असतील किंवा आपले पालकमंत्री महोदय असतील त्यांचे हात मजबूत करायचे, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.